आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
गाडीच्या थकीत हप्त्याची अजब वसुली. गाडीत महिला असताना टोईंग करून गाडी नेतानाचा लांछनास्पद प्रकार. मिरज येथे एका महिलेने सांगली अर्बन बँकेकडून अर्थसहाय्य घेऊन चारचाकी गाडी घेतली होती. त्या महिलेकडून काही हप्ते थकले गेले होते. त्या हप्त्याच्या वसुलीसाठी बँकेचे कर्मचाऱ्यांनी चक्क रात्री 7च्या सुमारास गाडीचे मालक महिला गाडीत असताना क्रेन लावून गाडी ओढत नेल्याचा प्रकार केला. गाडी लावून ओढत असताना ती महिला मालक गाडीतच होते आणि त्याच परिस्थितीत तब्बल 7 ते 8 किलोमीटर रिकव्हरी एजंट व बँकेच्या कर्मचारी यांनी गाडी ओढत नेली. गाडीत असलेल्या महिलेला नेमके रिकव्हरीवाले कुठे नेत आहेत त्याची भीती वाटून आरडाओरडा केल्यामुळे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी टोईंग करून गाडी नेत असलेल्या क्रेनला रात्री थांबवले आणि त्यातून त्या महिलेची सुटका केली. सदर वसुलीच्या प्रकारात अत्यंत लज्जास्पद आहे. वसुली अधिकारी आणि रिकव्हरी एजंट हे महिला ग्राहकांशी रात्रीच्या वेळी तिच्या जीवाची पर्वा न करता अशी वसुली करत असतील तर महाराष्ट्रात महिला सुरक्षित आहे का, असा सवाल नागरिकातून होत आहे. सदर घटनेबाबत गाडी मालक महिला आणि काही सामाजिक कार्यकर्ते महात्मा गांधी पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी गेले असता संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी तुम्हाला गाडी द्यावी लागेल, यामध्ये जो कोणी येईल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल असे सांगून त्या महिलेलाच गाडी देण्यास सांगितले. पोलिसांनी गाड्यांचे थकीत हप्ते वसुलीचे काम सुरू केले आहे का, अशी ही नागरिकांमधून चर्चा सुरू आहे. संबंधित महिलेकडून गाडी घेण्यासाठी रात्रीची वेळ योग्य आहे का? गाडी ओढून नेताना महिला पोलीस कर्मचारी सोबत आणणे बँक कर्मचाऱ्यांना योग्य वाटले नाही का? का फक्त रात्रीच्या वेळी त्या महिलेला धमकावून गाडी नेण्याचा वसुली एजंटचा हेतू होता? बँकेत कार्यालयीन वेळेत बँक कर्मचारी ग्राहकांना या टेबलला जावा, त्या टेबलला जावा, जेवणाची सुट्टी झाली नंतर या अशी कारणे देताना दिसून येत असतात. अशा तक्रारीही वाढल्या आहेत, पण वसुलीसाठी रात्री यांना ओव्हरटाईम दिला जातो का, हाच प्रश्न आहे. अशा बँकांच्या वसुली एजंटांकडून होणाऱ्या त्रासामुळे महिला ग्राहक सुरक्षित नाहीत, यांच्यावर कारवाई होणार का, अशी उलटसुलट चर्चा नागरिकातून सुरू आहे. वंदे मातरम न्यूजसाठी सतीश खोत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.